काँग्रेसच्या सभेमध्ये PN पाटलांचं एक वक्तव्य होतं की शाहू महाराजांना मी जी लीड देईन हे लीड कुठेही तुटणार नाही. त्यावेळेला ह्या वाक्याची कुठेही चर्चा झाली नाही आणि निकाल लागला आणि जवळपास 71,400 मतांचं लीड हे PN Patil यांच्यामुळे शाहू महाराजांना मिळालं. असा हा हरहुन्नरी लोकांमध्ये राहणारा आणि सर्वश्रुत नेता आता काळाच्या ओघात आपल्यातून निघून गेलेला आहे. त्यांच्या माघारी आता कोण उभा राहू शकतं? तर त्यांचे पुत्र, नुकतेच त्यांचे पुत्र राजेश पाटील यांना केडीसीचं संचालक बनवलेलं आहेच आणि दुसरे पुत्र म्हणजे राहुल पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, हेच या मतदारसंघातून काँग्रेसकडून उमेदवार म्हणून निवडणुकीस उभा राहू शकतात याची चर्चा सर्वत्र आहेच. त्यांच्या विरोधात चंद्रदीप नरके यांनी केलेली विकास कामं आणि या अगोदर केलेला किंवा आमदार नसतानाही आणलेला निधी याच्या जोरावर आपण या निवडणूक रिंगणात असणार असा शड्डू ठोकलेला आहेच.